सर्कल बंधन असणार नाही. सलामीला गेलाय तो अरविंद सिंग, नॉन स्ट्राईकला तो गणेश. गोलंदाज गोलंदाज योगेश म्हात्रे गोलंदाजीसाठी तयार. स्ट्राईकला येतो अरविंद सिंग, नॉन स्ट्राईकला येतो गणेश कारंडे. खेळ सुरू होतोय. 2 षटकांचा असा सामना. आपल्याला वेळ दिलाय तो 15 मिनिटाचा. 15 मिनिटांमध्ये सामना संपवायचा आहे. पहिली इनिंग स्टार्ट होते. वाजलेले आहेत बरोबर 5. पहिल्या षटकातील हा पहिला चेंडू ओव्हर the विकेटचा मारा. अतिशय सुरेख चेंडू. टप्पा पडल्यानंतर काहीसा उसळी घेणारा, मधल्या रोखाने टाकलेला, मधल्या यष्टीच्या रोखाने टाकलेला चेंडू. बॅट फिरवली होती, बॅटच्या पट्ट्यात चेंडू येत नाहीये. सरळ चेंडू जातोय तो निर्धाव. धावसंख्येत कोणतीही भर नाहीये. संघाचं खातं खोलायचं आहे. 2 षटकांचा असा हा या ठिकाणी खेळवला जाणारा सामना. योगेश म्हात्रे गोलंदाजी करतोय आणि त्याला सामोरं जातोय तो अरविंद सिंग. नॉन स्ट्राईकला येतो गणेश कारंडे. उजव्या हाताने ओव्हर the wicket असा मारा. 15-16 पावलांचा त्यांचा स्टार्ट आहे. 2 षटकांचा असा सामना. पहिल्या षटकातील हा दुसरा चेंडू आणि त्याला सामोरं जातोय तो अरविंद सिंग. आणि हा चेंडू अतिशय सुरेख चेंडू. चेंडू लेग साईडला तटवलाय. चेंडू जातोय तो सीमारेषे दिशेनं. एक धाव तर पूर्ण केलेली आहे.
हॅलो.
आणि पाहायचा या ठिकाणी दुसऱ्या धाव घेण्याच्या प्रयत्नात धावचीत होतोय.
दिनेश 11, दिनेश 11, दिनेश 11
मिळतोय तो संघाला.
दिनेश 11.
खातं खोललं जातोय. एका धावेनिशी संघाची धावसंख्या आहे ती 1. गडी बाद होतोय तो पहिला. गणेश करंडे हा बाद होऊन तंबूत परततोय. नवीन फलंदाज जो गेलाय कोण जातो पाहायचा जरा. अरविंद सिंग हा येतो स्ट्राईकला.
हॅलो.
नाही सांगत नाही ते. नवीन फलंदाज मैदानात आलाय तो. फलंदाज नाव अनुप पाटील हे फलंदाजीसाठी आलेत. दरम्यान गोलंदाजीसाठी तयार आहे तो योगेश म्हात्रे. योगेश म्हात्रे धावण्याचे ओव्हर the wicket यष्टांच्या उजव्या बाजूने अतिशय सुरेख फटका, चेंडू पॉईंटच्या दिशेने, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी पाहायचा आहे, झेल होता आणि आबाद सुरेख झेल पकडला या ठिकाणी आणि गडी बाद होतोय तो दुसरा या ठिकाणी.
हॅलो, शैलेश मोरे, चोरवणे गावचे सुपुत्र या ठिकाणी यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाकडून त्यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करतायत ते प्रमोद उतेकर, रोशन शिंदे आणि अमय उतेकर, श्रीधर उतेकर यांचं हार्दिक स्वागत.
नवीन फलंदाज मैदानात येतोय तो अनिल जाधव हा नवीन फलंदाज मैदानात येतोय. योगेश म्हात्रे गोलंदाजी करतो.
आपण या ठिकाणी उपस्थित झाल्याबद्दल मंडळ आपलं हार्दिक अभिनंदन करतंय. धन्यवाद.
नवीन फलंदाज मैदानात आलाय तो अनिल जाधव, गोलंदाजी करतोय तो योगेश म्हात्रे. पहिलं षटक चालू आहे. पहिल्या षटकातील पहिल्या चेंडूवर 0, दुसऱ्या चेंडूवर दुसऱ्या चेंडूवर धावबाद झाला होता, तिसऱ्या चेंडूवर कॅच आउट झाला होता. अशा प्रकारे 3 चेंडू झालेले आहेत पहिल्या षटकातील. हा चौथा चेंडू सामना करणार आहे तो अनिल जाधव. उजव्या हाताने गोलंदाजी करतोय. यष्ट्यांच्या डाव्या बाजूने अतिशय सुरेख गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर काहीसा आतमध्ये येणारा ऑब्रेक पद्धतीचा हा चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्येत कोणती भर नाहीये. संघाची धावसंख्या आहे ती 1 बाद 2 बाद 1 अशी संघाची धावसंख्या. 2 षटकांचा हा सामना होणार आहे. त्या ठिकाणी हे पहिलं षटक चालू आहे. योगेश म्हात्रे हा या ठिकाणी गोलंदाजी करतोय. उजव्या हाताचा हा फास्ट गोलंदाज योगेश म्हात्रे या षटकातील पुढचा चेंडू आणि सुरेख चेंडू पुन्हा एकदा ब्लॉकहोल पद्धतीचा चेंडू, ऑफस्टंपच्या बाहेर असणारा चेंडू झपकन पटकवायचा होता. चेंडू बॅटच्या पट्टीत येत नाही, यष्टीरक्षकाच्या हातून चेंडू जातोय आणि बायच्या स्वरूपात मला वाटतं बॅटला लागलेला आहे, पण या ठिकाणी पंच सांगतात की बॅटला चेंडू लागलाय आणि एक धाव मात्र रोखू शकत नाही आहेत. धावसंख्येत एकाने भर पडते, संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या होती ती 2 बाद 2 अशी संघाची धावसंख्या. या षटकातील हा शेवटचा चेंडू आणि त्याला कशा प्रकारे सामोरं जातोय तो पाहायचा आहे. दरम्यान फलंदाजी करतायत ते अनिल जाधव आणि अनुप पाटील हे या ठिकाणी मैदानात आहेत. या षटकातील हा शेवटचा चेंडू योगेश म्हात्रे याचा काहीसा रनअप चुकतोय आणि तो त्या ठिकाणी डेड बॉल होतोय. दरम्यान सामना सुरू झाल्यापासून या ठिकाणी 6 मिनिटं झालेले आहेत. तुम्हाला विनंती आहे की तुम्हाला 15 मिनिटाचा अवधी आहे.
सर धन्यवाद. आराध्य 11, आराध्य 11 विरुद्ध दिनेश फायटर. आराध्य 11 विरुद्ध दिनेश फायटर. दोन्ही संघाच्या संघनायकांनी टॉस का बॉस मध्ये यायचं आहे.
चेंडू तुटवलाय, चेंडू गेलाय.
आराध्य 11 शैलेश मोरे साहेबांना विनंती करतो की आपण या सामन्याचा नाणेफेक करून घ्यायचा. शैलेश मोरे.
षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या आहे ती 2 बाद 3 अशी संघाची धावसंख्या या षटकातील.
आराध्य 11, आराध्य 11 संघाचा संघनायक आराध्य 11 करण धुळे आपला संघनायक पाठवा. आराध्य 11 संघाचा संघनायक रोहित भालेराव. किती कॅप्टन आहेत? रोहित भालेराव.
चोरवणे संघाकडून स्ट्राईकला येतो गोलंदाज का?
आराध्य 11.
पुन्हा एकदा गोलंदाजसाठी आलाय तो योगेश आणि हा वापस बाहेर असणारा चेंडू पाहायचा या ठिकाणी स्क्वेअर चेंडू घोषित करतील.
आराध्य 11 लवकरात लवकर. शैलेश मोरे सर, सर एक मिनिट.
धावांतर धावेनिशी संघाची धावसंख्या वाढते.
सर, सर,
संघाची धावसंख्या होती ती 4.
सर सामना नाही नाही एक मिनिट. शैलेश मोरे, हॅलो, शैलेश मोरे साहेबांना विनंती करतो की आपण या सामन्याचं नाणेफेक करून घ्यायचं आहे. आराध्य 11 संघाचा कर्णधार भावेश नाईक.
पुन्हा एकदा पंचांचा स्क्वेअर चेंडूचा इशारा.
डॉक्टर साहेब एक मिनिट. हा, आणि टेल आराध्य 11 संघ नाणेफेक जिंकतोय. सामना 2 षटकांचा असेल, याच्या दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
या ठिकाणी पंचांचा षटकारचा इशारा. धावसंख्या 6 ने भर पडते. संघाची धावसंख्या होते ती 11. षटक चालू आहे ते दुसरं आणि शेवटचं षटक. पहिला चेंडू वाईड, दुसरा चेंडू वाईड, तिसऱ्या चेंडूवर षटकार. म्हणजे या षटकातील केवळ एकच चेंडूचा खेळ झालेला आहे. अजूनही 5 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. सामना सुरू होऊन 7 मिनिटं झालेली आहेत. अजूनही आपल्याकडे 8 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. 8 मिनिटं शिल्लक आहेत. 8 मिनिटांमध्ये आपल्याला सामना संपवायचा आहे.
15 सांगितले.
सॉरी, आमचे स्कोरर सांगतात की या ठिकाणी 4 मिनिटांचा खेळ शिल्लक आहे. आणि हा उंच फटका त्या ठिकाणी बहुधा क्षेत्ररक्षक चेंडूखाली येतोय. बाद होतोय फलंदाज. अशा प्रकारे आणखी एक गडी बाद होतोय. तिसरा गडी बाद होतोय पाटीलच्या रूपाने. बाद झालेला फलंदाज पाटील हा वैयक्तिक 7 धाव करून तंबूत परततोय. अजूनही या षटकामध्ये पहिला चेंडू अवांतर, दुसरा चेंडू अवांतर, तिसऱ्या चेंडूवर षटकार, चौथ्या चेंडूवर विकेट. या षटकातील 2 चेंडूंचा खेळ झालेला आहे. अजूनही 4 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. नवीन फलंदाज मैदानात येतोय तो राहुल म्हात्रे.
हे मारलं हे नाव कोण सांगायचं विसरलं ते.
कुठलं सांगितलं की चहा नाश्ता
हे माझं नाव ते श्रीधर आहे. काय त्यांचे काय नाश्ता.
ज्यावेळेस नाव वाचण्यात आली त्यावेळेस एक नाव राहून गेलं. जेवण स्पॉन्सर्समध्ये सन्माननीय श्री श्रीधर पांडुरंग जाधव हे देखील सहभागी आहेत. त्यांच्यामार्फत जेवण व्यवस्थेमध्ये सहकार्य आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं स्वागत. दरम्यान हा चेंडू हा टप्पा पडल्यानंतर बाहेर जाणारा चेंडू निर्धाव चेंडू जातो. धावसंख्येत कोणतीही भर नाही. पुन्हा एकदा चेंडू येतोय तो योगेश याच्याकडे. उजव्या हातानं राऊंड विकेट गोलंदाजी तो करतोय आणि त्याला सामोरं जाणार आहे तो राहुल म्हात्रे. पुन्हा एकदा अतिशय सुरेख असा हा चेंडू टप्पा पडल्यानंतर बाहेर जाणारा निर्धाव चेंडू जातोय. धावसंख्येत कोणतीही भर नाहीये. या षटकातील आणि सामन्यातील 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे.
हा पुढचा चेंडू आणि हा मात्र त्यांच्या बॅटला चेंडू चाटून जातोय आणि सॉरी त्याला पॅडला चेंडू आदळतोय. पंच लेगबाई चिकून करतायत. अवांतर धावेनिशी संघाची धावसंख्या वाढते. संघाची धावसंख्या पोहोचते ती 12 आणि या सामन्यातील आता शेवटचा चेंडू आणि त्याला सामोरं जाणार आहे तो अनिल जाधव. आणि हा उंच फटका मारलाय. पाहायचा क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय आणि या ठिकाणी झेल घेतोय आणि अशा प्रकारे फलंदाज बाद होतोय आणि धावसंख्या झालेली आहे ती 2 षटकांच्या समाप्तीनंतर 12. विजयासाठी आव्हान आहे ते निर्धारित 12 चेंडूमध्ये 13 धावांचं. तोपर्यंत.
धावांची गरज. पाहूया काय करतात. दोन मोठे प्रहार सामन्याला कलाटणी देऊ शकतं. पुन्हा एकदा जाऊया मैदानाकडे. सचिन, ओ ओ हो, जबरदस्त जबरदस्त आणि हा खणखणीत षटकार. डीजे. होणारा सामना आराध्य 11 आपला निर्णय कळवायचा आम्हाला फटाफट. जर आपला निर्णय क्षेत्ररक्षण असेल तर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय, वेळ वाया घालू नका. दरम्यान पुढचा चेंडू पाहूया. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने टटवला चेंडू. मला वाटतं हा 1 बाउन्स 2 बाउन्स आणि हा चौकार. जिंकण्यासाठी 3 धावांची गरज. मला वाटतं जवळजवळ ओ सन्मान एक चिन्ह एक धाव यशस्वीरित्या पूर्ण आणि एका धावेवरती समाधान मानावं लागतंय. दोन मोठे प्रहार केल्यानंतर एका चेंडूवरती सन्मान दिलाय, चांगला सन्मान दिलाय चेंडूला. दरम्यान पुढचा चेंडू सचिन यांचा ऋतिक पाटील यांना. ऋतिक भाऊ आपल्या संघासाठी काय करतात? ऋतिक पाटील कडा प्रहार करण्याचा प्रयत्न, परंतु थोडासा निर्धाव चेंडू आणि धावसंख्येत बदल नाहीये. धावसंख्या आहे 11. जिंकण्यासाठी अजूनही 2 धावांची गरज. पहिलं षटक मार्गस्थ सचिनच्या स्वरूपात. पाहूया काय करतात सचिन. पुन्हा एकदा सेम टप्पा आणि स्विंग गोलंदाजी, निर्धाव चेंडू. दरम्यान पुढचा चेंडू सचिन, सचिन टू ऋतिक, ऋतिक पाटील पुन्हा ऑफच्या दिशेने मारलेला चेंडू. एक धाव पूर्ण करतील. जिंकण्यासाठी एका धावेची गरज असेल. जिंकण्यासाठी 6 चेंडूने एका धावेची गरज असेल.
आराध्य 11 आहे. आराध्य 11 कुठे गेला लॉर्ड्स? दिनेश फायटरने आराध्य 11. दरम्यान पुढचा चेंडू पाहूया काय करतात. जिंकण्यासाठी एका धावाची गरज. ओ हो, एक धाव यशस्वीरित्या पूर्ण असेल आणि जवळजवळ संघ विजय असेल तो छत्रपती. बॉल पॅव्हेलियन मध्ये टाकायचा आहे बॉल. यानंतरचा होणारा सामना दिनेश फायटरने आराध्य 11. सामना हा दोनच षटकांचा असेल. समालोचन करतील आमचे सुमधुर आवाज.